नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. वन्य प्राण्यापासून होणारे पीक नुकसान टाळण्यासाठी पाटण वनअधिकारी श्री विलास काळे यांनी शेतकऱ्यांना सुचविले प्रभावी उपाय. पाटण तालुक्यातील कळकेवाडी येथील पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पेरणी केलेल्या शेतातील वन्य प्राण्यांनी केलेले पीक नुकसानीबाबत वन खात्याकडून वन अधिकारी पाटण श्री विलास काळे यांनी वन्य प्राण्यांपासून होणारे पीक नुकसान टाळण्यासाठी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना पंचनामा न्यूजला दिलेल्या मुलाखतीद्वारे काही उपाय सुचविले आहेत, ते आपण थोडक्यात जाणून घेऊया.
मी विलास रंगनाथ काळे, वनपरिक्षेत्र अधिकारी, पाटण. आपल्या पाटण वनपरिक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाडी वस्तीची गावं आहेत, काही खोऱ्यांमध्ये गावं विखुरलेली आहेत. सध्या पावसाळा ऋतू सुरू झाल्याने मोठा खरीपाचा हंगाम चालू झालेला आहे. या खरीप हंगामामध्ये आपले शेतकरी भुईमुगाची बीची पेरणी करत आहे, त्यानंतर भाताचे रोप लावत आहे. तर भुईमुगाची बी पेरणी केल्यानंतर भाताचे रोपं टाकल्यानंतर आमच्या वन वनक्षेत्रातून मोठ्या प्रमाणात रानडुकरांचा त्रास या श पिकांना होत आहे. रानडुकरांचं कळप शेतामध्ये येऊन पेरलेलं जे शेंगदाण्याचं बी आहे ते शेंगदाण्याचं बी आपल्या तोंडानं उकरून खात आहे. त्यामुळे भुईमुग उगवणं बंद झालेलं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी भाताचे रोपं टाकले ते आपल्या तोंडाने उद्ध्वस्त करून टाकत आहे उगवलेलं बी. तर या रानडुकरांपासून आपल्या शेतीचं संरक्षण करायचं झालं तर यावरती काही महत्त्वाचे उपाय आहे. यामध्ये पहिला उपाय म्हणजे थिमेट पावडरचा वापर करणे. हे जे कीटकनाशक आहे थिमेट, याला फार उग्रवास असतो. हे उग्रवासाचं जे थिमेट आहे हे थिमेट आपण शेताच्या कडेला टाकू शकतो किंवा पाऊस आल्यानंतर हे धुवून जाऊ शकतं, परत आठ दिवसांनी पुन्हा आपल्याला तो प्रादुर्भाव होऊ शकतो, डुकरांचा परत त्रास होऊ शकतो. यासाठी एक उपाय आहे, चारी कोपऱ्याला चार खा काठ्या रावा, काठ्यांना आपल्या बिसलरीच्या ज्या पाण्याच्या बाटल्या आहेत रिकाम्या, त्या पाण्याच्या बाटलीमध्ये थिमेट भरा आणि त्याला बारीक बारीक होल पाडा आणि त्या होलामधून बरोबर वास चालू राहील, जेणेकरून डुक्कर त्या उग्रवासाने जवळपास येणार नाही. हा एक थिमेटचा चांगला उपाय आहे. त्यानंतर दुसरा उपाय आहे चामड्याच्या वस्तू जाळणे. शेताच्या एखाद्या कोपऱ्याला जर आपल्याकडे काही चामड्याच्या चांभाराकडून काही चामड्याच्या वस्तू जर मिळत असेल, त्यांना टाकून फेकून दिलेल्या जे वस्तू असतील त्या जरी मिळत असेल, त्या जरी वस्तू आपण जाळल्या, अशा धूप जास्त धूर केला तर आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये ते चामड्याच्या उग्रवासाने रानडुक्कर थांबत नाही. हा एक चांगला उपाय आहे. त्यानंतर आपला पारंपरिक उपाय तुम्हाला माहीत सर्वांना की काही फॅन लावतात, त्याला बाटली जोडतात, बाटली आणि काही लोखंडी वस्तू असे खिळा वगैरे टांगतात झाडाच्या फांदीला, मग ते हवा आली की ते एकमेकाला टच होतात आणि मोठा आवाज येत असतो, त्या आवाजाने रानडुकरं पळतात. त्यानंतर पुढचा जो आहे <clears throat> काय म्हणजे कायमस्वरूपी जर इलाज करायचा असेल तर ताऱ्याचं कुंपण आहे. या सौर कुंपणामध्ये याला झटका मशीन पण काही लोक म्हणतात. इथं सौर कुंपण केलं जातं. शेताच्या बाजूने असं पूर्ण तीन ते चार पदराच्या तारा लावल्या जातात. यामध्ये सोलार ऊर्जेवरती म्हणजे सौर ऊर्जेवरती चालणारी एक प्लेट असते. त्या प्लेटद्वारे सौर ऊर्जा किंवा विद्युत ऊर्जा जी आहे तयार केलेली ती बॅटरीमध्ये साठवली जाते आणि हा करंट आपण त्या तारांना दिलेला असतो. यामध्ये काय होतं, माणसाने किंवा एखाद्या प्राण्याने थोडा जरी त्याला टच केला तर त्याला मोठा झटका बसतो. परंतु हे मशीन धरू शक ठेवू धरून ठेवत नाही, कारण लगेच तीन सेकंदामध्ये ते ट्रिप होतं. त्यामुळे इथं कोणत्या प्रकारची जीवित हानी होत नाही, वन वन्य प्राण्याची हानी होत नाही आणि कोणत्याही मनुष्य प्राण्याची हानी होत नाही. तर यामध्ये प्रति हेक्टरी जवळजवळ साडेबारा हजार रुपये खर्च येतो. आपल्या कराड येथे हे सोलार कुंपण करून देण्याची एक एजन्सी आहे, त्यामार्फत तुम्ही ते सौर कुंपण करू शकता. धन्यवाद.